प्रेक्षकांनो, एवढा जबरदस्त रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात आज ठरलं तर मगचा. सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन पटकन सायलीला फोन करतो तो मेसेज आल्यावर, पण पूर्णाजी म्हणतात आता तरी तुझी खात्री पटली ना की ती पळून गेली आहे दागिने घेऊन. तेव्हा प्रिया पण म्हणते हो हो पळून गेली आहे सायली सगळे दागिने घेऊन. आता मात्र खूप चिडतो अर्जुन आणि म्हणतो शट your mouth, हा प्लॅन आहे कोणाचा तरी आणि हा कोणाचा प्लॅन आहे ना तो मी शोधून काढणारच, सायलीला शोधून मी या घरात आणणार म्हणजे आणणारच. प्रिया खूप घाबरली आहे प्रेक्षकांनो, प्रियाचा प्लॅन एक्सपोज झालाय, चैतन्याच्या हाती पेनड्राईव्ह लागलाय, आज खूप साऱ्या गोष्टी घडल्या. अण्णा घरी आलेला असतो परत. चैतन्य म्हणतो अरे वा अण्णा तुम्ही कधी आलात? साक्षी पण आहे त्याच्यासोबत. महिपत म्हणतो आत्ताच आलो मी. बरं गडकरी जरा बोलायचं होतं मला हिच्याशी. मग चैतन्य म्हणतो हो हो बोला ना तुम्ही, काही कामाचं असेल तुमचं, मी आतमध्ये आहे. चैतन्य तिथून निघून जातो. मग अण्णा म्हणतो आत्ताच मला खबर लागली. आणि मध्ये त्यांच्या गुंडांचा सीन दाखवलाय, सायली तिथे किडनॅप आहे आणि ते त्या महिपतचे गुंड तिथे पत्ते खेळत बसले. सायली विचार करते माझ्या जवळपास कोणीतरी आहे, मी जर हालचाल केली सध्या तर मी सोडवायचा प्रयत्न करते स्वतःला, हे त्यांना कळेल, त्यामुळे ती सध्या शांत बसतीये. इकडे महिपत साक्षीला म्हणत असतो काय गये तो संतोष जमदाडे पळालाय हे मला आत्ताच कळलंय, ज्यानं कोणा ह्या घोळ घातलाय ना त्याचं नरड चिरल्याशिवाय सोडत नसतो मी, तू कशाला मला एवढी फोन करत होती ग? तेव्हा साक्षी खूप घाबरत म्हणते सांगते ना अण्णा तुम्हाला सगळं सांगते मी, चला ना तुम्ही माझ्याबरोबर, एक मिनटं चला ना अण्णा. आता साक्षीने सायलीला जिथे ठेवलंय तिथे आणलंय अण्णांना. अण्णा सायलीला बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी त्याला खुणवते अण्णा बोलू नका काही म्हणून, पण अण्णा आता साक्षीवरती प्रचंड संतापलाय प्रेक्षकांनो. इकडे अर्जुनने पोलिसांना बोलवलंय आणि मार्केटमधलं CCTV footage बघतोय. कल्पनाताई म्हणतात हे मोठं मार्केट आहे, त्या पलीकडच्या साईडला ना फुलं मिळतात, सायली तिकडेच गेली असणार. आता त्यांना त्या फुटेजमध्ये सायली दिसते आणि लगेच प्रिया म्हणते अरे यार वाट लागेल आपली ही दिसली तर. अस्मिता म्हणते अगं पण ती कशी दिसेल याच्यात, तू म्हणाली होती ना मला ती पळून गेली म्हणून. प्रिया म्हणते हो हो गेली गेली असेल म्हणा. आणि एकदम यांना त्या फुटेजमध्ये सायली दिसते आणि मग कल्पनाताई खूप खुश होतात. त्या म्हणतात अगं बाई म्हणजे सायली सुखरूप आहे, देवी आईच पावली म्हणायची. पण प्रिया खूप घाबरते. आता पोलीस म्हणतात की त्यानंतर कुठेतरी गेलाय, आपण त्यांचं लास्ट लोकेशन ट्रेस करूयात. तेव्हा अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे तुमचं. आता या पूर्णाजी येतात आणि म्हणतात इन्स्पेक्टर सायलीला शोधण्यात तुम्ही वेळ वाया घालवू नका, ती माझे दागिने घेऊन इथून निघून गेली आहे, माझी तक्रार आहे ती तुम्ही आधी नोंदवा. आणि ते रिकामे बॉक्सेस त्या पोलिसांच्या समोर ठेवायला लावते प्रतापरावांना. त्यांना म्हणताय पूर्णाजी ती मुलगी माझे सगळे दागिने घेऊन पळून गेली आहे. आता अर्जुनला खूप राग येतोय खरं तर पूर्णाईचा. इन्स्पेक्टर म्हणतात अर्जुन सर काय आहे हे सगळं? तेव्हा अर्जुन म्हणतो यांचं ना काहीतरी गैरसमज झालाय. मग लगेच प्रतापराव म्हणतात एवढे पुरावे असून सुद्धा तुला कुठले पुरावे पाहिजेत अजून? प्रिया म्हणते सायलीने केलेला मेसेज पण मोठा पुरावा आहे ना. अर्जुन म्हणतो आहे ना, मोठाच पुरावा आहे, सायली पळून गेल्याची नाही, सायलीला कोणीतरी अडकवण्याचा मोठा पुरावा आहे तो. आता मात्र प्रिया खूप घाबरते. अर्जुन म्हणतो मिस तन्वी किल्लेदार, मी माझ्या आयुष्यातनं खूप चोर बघितलेत, कुठला चोर स्वतःहून मेसेज करेल का चोरी केल्यावर आणि असं सांगेल का की माझा संबंध संपला आता, हे सगळं कोणीतरी मुद्दाम प्लॅन केलंय आणि हे खूपच इलॉजिकल आहे. आता प्रिया मनात विचार करते, आई शपथ, हे माझ्या लक्षात का नाही आलं? हे सगळं ना त्या साक्षीमुळे होतंय, तिने मला विचार करायला वेळच दिला नाही माझ्या प्लॅनसाठी. आता लगेच हे प्रतापराव म्हणतात, अर्जुन हे काय कोर्ट आहे का रे तुझं आर्ग्युमेंट करायला? अर्जुन म्हणतो, अरे डॅड तुम्ही तरी थोडा विचार करा, हे सगळं इलॉजिकल आहे. हे किती ऑब्वियस आहे की तो मेसेज सायलीच्या फोनवरून दुसऱ्याच माणसाने पाठवलाय, याचा अर्थ सायली किडनॅप झाली आहे, ती डेंजरमध्ये आहेत. पोलीस म्हणतात बरोबर बोलतायत अर्जुन सर. आणि आजी जर तुम्हाला असं वाटतंय खरंच तुमचे दागिने चोरी झाले तर आम्ही तुमची कंप्लेंट लिहून घेऊ. अर्जुन म्हणतो, दागिने सापडायचे झाले ना तर खरा चोर सापडायला मला 5 मिनिटं पण लागणार नाही, पण सध्या मी फक्त सायलीला शोधण्यावर फोकस करणार आहे आणि खऱ्या चोराशी तर मी नंतर डील करेलच. हे सगळं तो प्रियाकडे बघून बोलत असतो. प्रिया आता लगेच खाली मान घालते. मग पोलीस म्हणतात मिसिंग कंप्लेंटसाठी तुमचा कोणावर संशय आहे का अर्जुन सर? मग आता अर्जुन म्हणतो, तुम्ही आता सध्या सायलीचं लास्ट लोकेशन ट्रेस करा, मला आता एका दुसऱ्या पॉईंटवरती फोकस करायचा आहे, मी निघतो. अश्विन म्हणतो, दादा थांब मी येतो तुझ्याबरोबर. अश्विनला अर्जुन म्हणतोय, थांब अश्विन, मला एकट्यालाच हे काम करावं लागेल. आता पोलीस म्हणतात ठीक आहे, तुम्हाला कोणाला काही जरी कळलं तर आम्हाला कॉल करा, आम्ही निघतो आता. पोलीस निघून गेलेत आणि अर्जुन सुद्धा. आता अश्विन म्हणतो, मम्मा हे बघ, मला दादाचं म्हणणं बरोबर पटतंय, या दागिन्याचा खरा चोर आहे ना तो कोणीतरी वेगळाच असणार आहे. आता प्रिया अशी घाबरते आणि पलटी मारते, म्हणते जाऊ द्या ना, ते सगळं जाऊ द्या, आपला कदाचित गैरसमज झाला असेल. मी काय म्हणते, आपण सायलीला कसं शोधता येईल याचा विचार करू आता. हं, चोर शोधण्यासाठी कशाला वेळ वाया घालवायचा नाही का? कल्पना ताई अशा चिडतात आता आणि म्हणतात, काय ग तन्वी, तुला काय आम्ही मूर्ख वाटलो का ग? सगळे गैरसमज तुझे सायलीच्या बाबतीत बरे होतात. आणि काय ग तू अस्मिता, तुला कळत नाही का तुझ्या भावाला किती त्रास होतोय? ते कमी करायचं सोडून तू वाद आणखीन वाढवतीये. पण ती अस्मिता अजून उद्धटसारखी बोलते, मम्मा मी काहीच केलं नाहीये. कुसुम म्हणते, मी निघते आता, तिला महिला आश्रमात शोधून येते, म्हणजे जर मला काही कळलं तिच्याबद्दल तर तुम्हाला कळवते, मलाही कळवा हं तुम्हाला काही कळलं तर. कल्पना ताई म्हणतात ठीक आहे. कुसुम गेली आता. इकडे रविराज प्रियाला ओरडतात, तू कशाला गेली आहेस सुभेदारांच्या घरी? तुला किती वेळा सांगितलं मी जात नको जाऊ म्हणून, कशाला गेलीस? प्रिया म्हणते, काय झालंय ना बाबा, सायली ना अचानक गायब झाली आहे घरातून. रविराज म्हणतात, काय सायली गायब झाली आहे? कुठे गेली ती? प्रिया म्हणते, बाबा शोधाशोध चालू आहे तिची, पण आता पूर्णाजीला आणि कल्पना मामीला सध्या माझी गरज आहे ना. रविराज म्हणतात हो ठीक आहे, थांब तू तिथे. मग आता फोन ठेवतात ते. नागराज येतो आणि म्हणतो, काय रे दादा काय झालं? रविराज म्हणतात, सायली गायब झाली आहे. अरे अचानक. नागराजच्या लक्षात येतं लगेच. नागराज विचार करतो, अरे बापरे, हे नक्कीच महिपतचं काम असणार आहे, मला काही कळू न देता त्याने सायलीला काही केलं तर नसेल ना, त्याला विचारलंच पाहिजे. मग तो रविराजांना म्हणतो, दादा तू काही टेन्शन घेऊ नकोस, म्हणजे मी माझे काम आहे आत्ता जाऊन येतो मी, आणि हे बघ तू जास्ती विचार करू नकोस. पण रविराज विचार करायला लागतात की अशी कशी सायली गायब झाली असेल. पण प्रेक्षकांनो, आज व्हिडिओ तुम्ही थोडासाही स्किप करू नका. अर्जुन आलाय आता महिपतच्या घरी, पण त्याला फिलिंग येत असते की सायली त्याच्या जवळपासच आहे. पण अर्जुन चाचपडत चाचपडत त्या महिपतच्या घराच्या आत गेलाय. इकडे महिपत ओरडत असतो साक्षीला. साक्षी म्हणत असते, अण्णा सॉरी, खरंच सॉरी.
माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. या सगळ्या गोष्टी इतक्या घाईघाईत घडल्या ना की सायलीला किडनॅप केल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता अण्णा. ते संतोषला पण मी पकडणार होते पण तो निसटला. आता अण्णा म्हणतात अगं पोरी मूर्ख. आता लगेच साक्षी म्हणते अण्णा अण्णा हळूहळू, चैतन्य घरात आहे. मग अण्णा हळूच म्हणतो तू जर आज माझी पोरगी नसती ना तर तुझं काही खरं नव्हतं. धड विचार न करता तू त्या अर्जुन सुभेदाराच्या बायकोला किडनॅप केलं. आता उद्या उद्या तिनं थोबाड उघडलं तर काय करणार आहे तू? साक्षी म्हणते अण्णा हे सगळं चुकून झालंय माझ्या हातून आणि आधीच मला व्हायलन्स आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे. अण्णा म्हणतो तिला खपवायची असती ना तिथेच मग. साक्षी म्हणते अण्णा आधीच एका खुनात मी अडकलीये आणि आता पुन्हा. अण्णा म्हणतो मग हे सगळं कोण निस्तरणार, तुझा बाप? इकडे सायली सरकत सरकत एका लोखंडाच्या पाईपपर्यंत आली आहे, पण तिलाही फील होत असतं की अर्जुन इथे कुठेतरी आलाय. मग साक्षी अण्णाला सांगते हे बघा अण्णा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आणि प्रियानी हे सगळं सावरलंय. आम्ही त्या सायलीच्या फोनवरनं त्या तिच्या सासूला मेसेज पण केलाय, म्हणजे ती स्वतःहून घर सोडतीय, असे सगळे पुरावे आम्ही जमवलेत, बघा ना अण्णा. आता ती फोन देणार सायलीचा अण्णाच्या हातात, तेवढ्यात अर्जुन यांच्या घरात शिरलाय. आता महिपतच्या ते लक्षात येतं आणि महिपत म्हणतो अरे या या अर्जुनराव या. अर्जुनला पाहिल्या पाहिल्या साक्षीला घाम फुटलाय प्रेक्षकांनो. आता लगेच अण्णा म्हणतो काय सुभेदार साहेब आज कसं काय येणं केलं तुम्ही? अर्जुन अण्णाच्या घरात शोधत शोधतच येतोय सगळं. आता अण्णा म्हणतो अहो आम्ही तुमच्या घरी आलो तर तुम्ही आम्हाला मारलं, आता तुम्ही आमच्या घरी आम्हाला चेचायला आलात का? आता अर्जुन आधी नाटक करतो. अर्जुन म्हणतो नाही हो महिपत सर. आता तो सर म्हणतो तर लगेच महिपत म्हणतो काय सर सर म्हणले तुम्ही? अर्जुन म्हणतो हो मी तुमच्याशी जरा बोलायला आलोय. महिपत सर तुम्हीच माझ्या बायकोला किडनॅप केलंय ना, प्लीज प्लीज महिपत सर माझ्या बायकोला सोडून द्यावं, माझा खूप जीव आहे तिच्यावर, मी तिच्याशिवाय जिवंत नाही राहू शकणार. आता अण्णा म्हणतो किडनॅप? अहो काय भयंकर शब्द वापरताय तुम्ही, अहो मी कशाला किडनॅप करू, मी अनकिडनॅप? अहो नाही हो, अहो मला सांगा तुमची बायको बेपत्ता झाली आहे का? अहो अहो आम्ही आहोत ना, आपण सगळेजण मिळून शोधू तिला. आता अर्जुनचे पेशन्स संपत आलेले असतात तरी सुद्धा तो गोड बोलतो, हे बघा महिपत सर माझी बायको तुमच्याकडेच आहे, प्लीज माझ्या बायकोला सोडून द्या, मी तुम्हाला प्रॉमिस करतो मी वात्सल्य आश्रम केस सोडून देईल आणि साक्षी त्यातनं सुखरूप कशी बाहेर पडेल हे सुद्धा बघेल, पण हे बघा मी हात जोडतो तुमच्या समोर, मी पाया पडतो वाटलं तर प्लीज प्लीज माझ्या बायकोला सोडून द्या. साक्षीला कळतच नाही अर्जुन हे काय करतोय. आता अर्जुन पाया पडत असतो, पाय धरतो अण्णाचे तो. साक्षी म्हणते अहो अर्जुन सर आम्ही कशाला ना सायलीला किडनॅप करू, तुम्हाला आमच्याबद्दल जे वाटतंय ना ते खोटं आहे हो, आम्ही काही केलं नाहीये. तेवढ्यात तिथे चैतन्य आलाय. महिपत म्हणतो अहो अर्जुन सर असे पाय बी नका धरू हो, तुम्ही किती मोठे वकील आहे. दोघंही बापलेक स्वतःला डिफेंड करत असतात. महिपत म्हणतो अहो असे आरोप नका करू हो अर्जुन सर माझ्यावर, लई वाईट वाटतं हो माझ्या मनाला. आता चैतन्य अर्जुनकडे बघतोय आणि अर्जुन आता रागाने महिपतकडे बघत असतो. अर्जुन एक लात मारतो त्याच्या टेबलवरती आणि त्याचं सगळं टिपवायची काच फोडून टाकतो. साक्षी आता अशी घाबरते आणि अण्णा सुद्धा घाबरतो, चैतन्य पण घाबरतो की अर्जुन असा का चिडलाय. चैतन्याला आतापर्यंत काहीच माहिती नाहीये. आता अण्णा नुसता बघतोय अर्जुनकडे आणि अर्जुन नुसतं बोट दाखवून त्याला हूल देतो आणि काहीच बोलत नाही. एवढा जबरदस्त दाखवलाय प्रेक्षकांनो हा सीन की विचारूच नका. बघायला ना अंगावरती काटा आला. मला सगळ्यात जास्ती हा सीन आवडलाय. अर्जुनने नुसतं महिपतकडे बोट दाखवलंय आणि आता तो तिथून निघून जात असतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन हे बघ, सायलीबद्दल ऐकून मला सुद्धा धक्का बसलाय, मला वाईटही वाटलंय. अरे तू प्रत्येक वेळेला चुकीच्याच माणसाला दोषी का धरतोस? काही झालं की अण्णाने आणि साक्षीने केलं असं का वाटत राहतं तुला? अर्जुनने त्याला एवढं सेन्सिबल उत्तर दिलंय. अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य जरा विचार कर, माझाच मित्र माझ्यापासून दूर कसा गेला? माझ्याच वडिलांना जेल कशी काय झाली? अरे माझीच बायको कशी काय किडनॅप झाली? हे सगळं कोइन्सिडंट आहे का रे चैतन्य? या सगळ्यामध्ये कोणाचा फायदा आहे हे तू ठरवायचंयस. बाकी माझी बायको सापडल्यानंतर सगळं चित्र तुझ्यासाठी जास्ती स्पष्ट क्लिअर होईल. सायलीला सापडू दे फक्त. एवढं बोलून तो तिथून निघून गेलाय. तो आता महिपतच्या बंगल्याच्या बाहेर पडलाय आणि आता त्याला इन्स्पेक्टरचा फोन येतो. त्याला रेंज मिळत नसते म्हणून तो आता एका खोलीजवळ जातो आणि नेमकं त्याच खोलीमध्ये सायली किडनॅप आहे. आता हे त्यांनी जरा आपली उत्सुकता वाढवण्यासाठी दाखवलंय आणि सायलीला अर्जुनचा आवाज येतो. ती मनात विचार करते, मला भास तर होत नाहीये ना, अर्जुन सर इथे आलेत का? आणि आता ती तिचा पूर्ण जोर लावून ती खुर्ची एका कोपऱ्यात सरकवते आणि त्या पाईपांचा आवाज करते खुर्चीचा धक्का मारून. आता अर्जुनला तो आवाज ऐकू येतो. तो विचार करतो इथे कोणी असेल का असं म्हणून त्या खिडकीजवळ जातो तो, पण त्याला अचानक त्या इन्स्पेक्टरचा फोन येतो आणि लास्ट लोकेशन काय ट्रेस झालंय ते इन्स्पेक्टर त्याला सांगत असतात आणि तो घाई गडबडीमध्ये गाडीत बसायला लागतो. नागराज तेवढ्यात तिथे आलेला असतो, पण अर्जुनला बघून तो लपतो. आता चैतन्य विचार करायला लागतो, प्रेक्षकांनो अर्जुन जे बोलतोय ते खरंच खरं आहे. आणि मग साक्षी पण विचार करते, अरे बापरे हा का विचार करायला लागलाय, एवढा गप्प का बसलाय? नाही नाही नाही, याचं जर ब्रेन वॉश झालं तर माझी सगळी मेहनत पाण्यात जाईल. मग ती म्हणते, अरे काय झालं चैतन्य, काही टेन्शन आलंय का? चैतन्य म्हणतो, अगं काही नाही, ते मेहताची केस आहे ना, मी जरा त्या मेहताला भेटून येतो. प्रेक्षकांनो पुढचा रिव्ह्यू पुढच्या भागात थोड्याच वेळात येईल तुम्हाला. पुढच्या भागामध्ये अर्जुनला कळतं की सायलीने संतोषच्या मुलीला वाचवलंय आणि बरंच काही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, थोड्याच वेळात पुढचा भाग येईल. आणि हा रिव्ह्यू कसा वाटला ते मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा हं. आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.